खालची दिवाबत्ती करून मी वरती आले. म्हटलं हातासरशी वरतीही वरतीही दिवाबत्ती करून घेऊया.
आली. श्री स्वामी समर्थ गणगण गणात यमन माते की जय, सप्तशृंगी माते की जय. पाच मिनटं मी खाली कोण आले बघून येते, कस्टमर करून येते. हां, मला चहा प्यायचा आहे.
माझे मम्मी पप्पा आलेत. मम्मी पप्पा आलेत. तुम्हाला माहिती आहे ते रोज अपडाऊन करतात वणी टू सुरगाणा. बघा मम्मींचा चेहरा इतक्या दमलेला दिसत होत्या. आज जास्त रश होती असं वाटत होतं. तर रोजचं रुटीन आहे, संध्याकाळी मम्मी पप्पा आले की मीही त्यांच्या मागे वरती येते. मग त्यांचा पाणी, चहा, परत दिवसभरात काय झालं ते मी कधी त्यांना सांगेल असं होतं. आणि तेही मम्मीही माझ्यासोबत सगळं शेअर करतात की आज गर्दी होती, आज असं झालं, आज तसं झालं. आणि मग निवांत बसून मी मम्मी ते मम्मी पप्पांसाठी रोज थांबते. चहाची कितीही तल्लप आली तरी माझा संध्याकाळचा चहा चहा हा त्यांच्यासोबतच होतो. तर आता त्यांना पाणी दिलं आणि एका साईडला चहा ठेवला. मस्त आलं टाकून चहा करू म्हटलं, कारण दोघंही खूप दमलेले दिसत होते.
मम्मी, गाळू का चहा झाला का?
मस्त कडक चहा केला होता, जेणेकरून मम्मी पप्पांचा थकवा थोडासा कमी होईल. तर आलं टाकून चहा छान चहा केला, बिस्किट घेतले खायला. आणि तोपर्यंत मम्मी पप्पांना म्हटलं की तुम्ही फ्रेश होऊन घ्या, मी चहा गाळून आणते. मम्मी फ्रेश होऊन आल्या होत्या, पप्पा तसेच बसलेले होते. तर म्हटलं ठीक आहे चला पहिले चहा पिऊन घ्या. मग त्यांना चहा दिला आणि त्यांच्यासोबत मीही चहा प्यायला बसली. आणि छान गप्पा चालू झाल्या की आज दिवसभर काय झालं काय नाही, कोण काय म्हटलं. मीही त्यांच्यासोबत शेअर करत होती की आज काय झालं. आणि नंतर आम्ही सासू सुना लागलो स्वयंपाकाला. आमच्या मम्मींचं हे आता चांगली गोष्ट म्हणायची की वाईट म्हणायची सांग नाही सांगता येणार, पण त्यांना असं मला तरी वाटतं की खूप घाण सवय, इतक्या दमून येतात पण आल्या चहाचा घोट पिला की त्या लगेच किचनमध्ये असतात. तर मला तर असं वाटतं की मी असताना त्यांनी असं नको करायला, पण काय कामाची सवय ज्यांना असते त्यांना बसवून होत नाही. आणि काही स्पेसिफिक भाज्या असतात त्या आम्हाला मम्मीच्या हातच्याच लागतात, त्यांच्या हातच्याच सगळ्यांना आवडतात. त्यामुळे मम्मींना किचनमध्ये आल्याशिवाय पर्याय नाही आणि त्यांनाही खूप आवडतं त्यांच्या हाताने आम्हाला सगळ्यांना खाऊ घालणं, छान छान पदार्थ बनवून. त्यामुळे त्यांना म्हणू शकत नाही की तुम्ही मम्मी आरा बसा मी करते.
आज मस्त असा गावरान बेत आहे आमच्याकडे. हे आहे बुज. बुज म्हणजे उडदाची जी डाळ असते, अख्खे उडीद, डाळ नाही हा, अख्खे उडीद, हे भाजून मस्त जात्यावर दळले जातात. आणि लाल भाकरी, लाल भाकरी म्हणजे ही आहे नागलीची भाकरी, स्पेशल मम्मींच्या हातची, एकदम पातळ. आणि भाजी आहे ती कसली मम्मी? वाथर्डे, जे आपण जंगली मशरूम म्हणतो, छत्र्या, त्याची भाजी फार दिवसांनी आली आज. फक्त कोथिंबीर होती त्याच्यात.
मम्मी भाजी टाकत होत्या तोपर्यंत म्हटलं की थोडेफार चहा पाण्याचे भांडे आहेत ते आवरून घेऊया. मदतीवाल्या मावशी येतातच, पण किरकोळ किरकोळ भांडी आहेत ते मी रोजच घास घासून टाकत असते. स्वरसियाचे डब्बे झाले, चहा पाण्याचे भांडे झाले, ते रोजच आवरून घेत असते. कारण मग किरकोळ भांडे टाकाय टाकायचे म्हणजे त्यांनाही मावशींनाही लोड वाढतो आणि आपल्यालाही बरे असतात. थोडंसं हाताला सवय असली म्हणजे बरं पडतं. मावशी नसल्या की मग जास्त अवघड जात नाही काम करायला.
बाबा
बाय बाय, हाय हाय शणू.
काय करताय?
मी पेपर वाचतो.
आज आपण कबड्डी खेळू.
कबड्डी आबाधोबी बाबा.
हा, आणि तुम्ही आमची कबड्डी पण बघा.
<laughs> हा कबड्डी
बाबांचं आणि नातींचं इथे प्लॅनिंग चाललं होतं की आज
काय वाचताय?
हा
कोणता गेम
काय वाचताय?
हे बघ ना मोदींचं काय आलं बघ ना.
खेळायचा, कबड्डी की आबाधोबी. तर आमच्या पप्पांना पेपर वाचायला प्रचंड आवडतो.
आमचे सरांचा फोटो लागलेला आहे बोर्डवर.
एक न एक शब्द
हो बापा,
हा,
पेपरमधला वाचतात पप्पा, अगदी
कुठे बाई?
काय बोर्डवर आहे मोदी सोबत.
टॉप टू बॉटम.
हो बाप्पा,
रात्री जेवायला बसलं की त्यांचं हेच असतं, एकीकडे
हो,
बोला.
जेवण आणि एकीकडे पेपर.
हा
चला जेवायचा पहिले जेवायचा पहिले खेळून घेऊ.
हाय
माझं पण खाऊन घ्या बाबा, मला नको. चला आता खेळूया. मम्मा आम्ही आता आपण तुम्ही खेळतोय हे खाऊन.
खातच राहा, फक्त चॉकलेटच खा, जेवण नका करू.
बाबा चला पटकन, तुम्ही काय खायचं ते.
आज माझं एक पार्सल आलं होतं, ते मम्मींना मी ओपन करून दाखवत होते. माझ्या येवल्याच्या मम्मीचा बड्डे आहे, तर तिच्यासाठी खास एक फ्रेम बनवली मी आमच्या पूर्ण फॅमिलीची, तिच्या त्यांना आठवण म्हणून.
मम्मी कोणाला आहे ग?
तर ते पा पार्सल आज मला रिसीव्ह झालं होतं, ते मी मम्मी पप्पांना दोघांना दाखवत होते की किती छान आलं इथे.
किती तारीखला बर्थडे?
चौदा.
बघ ना बाई,
वाव.
आई बाबा, हां, शीर्षा दुर्वा, दादा आला, मी आई मावशी आली, मी आली, मी पप्पा, मावशी, काका, स्वरासिया, हे सगळे तुम्ही आईबाबांसोबत, हे स्वरासिया आपण सगळे आईबाबासोबत, आणि हे मी आणि हे काय या दोघी जणी इकडे कोपऱ्यात.
दोन टिंगऱ्या कुठे? टिंगऱ्या कुठे? दाखव बाई.
इकडे एक आहे, इकडे एक आहे, इकडे पण आहे. स्वराज याच्यातले फोटो आहे. शीर्षा आणि दुर्वा एकदाच आले. लय बोंबा मारत दुर्वा तर लय बोंबा मारत फोटो पाहिलं. प्रेमचे दोन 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 फोटो घेतले म्हणून माझा एकच घेतला.
तुम्ही पाहिली का कधी घरात आबाधोबी खेळताना? आमच्याकडे रोजच असतं. घरात आबाधोबी होते, कबड्डी होते, लपाछपी होते. एवढ्याशा घरात सगळे कोण काही गेम खेळून होता. आणि स्वरासियाला बाबा असले की दुसऱ्या कोणत्या फ्रेंडची गरज पडत नाही.
मला बसला बर का, हळूहळू ते बाबांनी कॅच घेतला.
संध्याकाळी त्यांना कंटाळा आला की ते फ्रेंड शोधत नाही, बाबांना शोधतात की बाबा कधी येतील आणि कधी आमच्यासोबत खेळतील.
पळ ना मूर्खा, तोंड काय बघत बसलीये.
आता आहे माझा नंबर. स्वरासियाचं बाबांना त्रास देऊन झालं, आता मी मम्मींना त्रास देते. मला कधीची चंपी करायची होती, मम्मी बसल्या होत्या, म्हटलं ह्या संधीचा फायदा घेतला पाहिजे. तेल गरम करून आणलं आणि मम्मींना म्हटलं मला मस्तपैकी मालिश करून द्या डोक्याला. इकडे स्वरासिया क्ले सोबत खेळत आहेत, त्यांच्या मागे लागले अगं अभ्यास करा, तर त्यांचा नेहमीचाच उत्तर की आमचा सगळा अभ्यास झालेला आहे. तर त्या बसल्या आहेत क्ले खेळत. स्वयंपाक सगळा झाला आहे, फक्त जेवायला बसायचं आहे. भूक जास्त लागलेली नव्हती, म्हटलं थोड्या वेळाने जेवायला बसूया. मग आता चंपी झाली की जेवायला वाढायला घेते.
चला मंडळी सगळ्यांनी जेवायला, मस्त गावरान बेत केलाय. स्वरासिया चला जेवायला, पटकन जेवायला चला. तर असा असतो माझा दिवस. दिवस म्हणजे माझी संध्याकाळ, मम्मी पप्पा घरात आल्यानंतर. तर आता सगळेजण मस्तपैकी टी व्ही बघतायत. जास्त वेळ टी व्ही कोणीच बघत नाही, लगेच झोपून जातात कारण सगळेच दमलेले असतात. पण जेवल्या जेवल्या कसं झोपायचं, त्यामुळे आता थोडा वेळ सगळेजण टी व्ही बघणार मस्त हॉलमध्ये एकत्र बसून, आणि मग सगळे आपल्या आपल्या रूममध्ये झोपायला जाणार. तर आजचा व्हिडिओ इथेच आवडते. माझी माझ्या सासू आवडते म्हटली का मी? आजचा व्हिडिओ इथेच संपवते. माझी माझ्या सासू सासऱ्यांसोबत बॉ बॉन्डिंग कशी आहे ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. माझ्या मम्मी पप्पा आणि मी आमची बॉन्डिंग कशी आहे ते तुम्हाला आज दाखवलं मी. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका व्हिडिओसोबत असंच अचानक भयानक. तोपर्यंत काळजी घ्या. Good night.